नमस्कार. कित्येक बिलियन वर्षापूर्वी ज्यावेळेला पृथ्वी तयार झाली त्यावेळेला ती अगदी आगीचा गोळा होती. सूर्यापासून विलग झालेला असा एक ग्रह होती आणि त्या आगीच्या गोळ्यापासून आहे हिरवीगार, सुंदर आणि अतिशय आपल्याला आवडणारी अशी जी आपली माता आहे, ही तयार होण्यामध्ये जे काही जे काही खूप अनेक जीव त्याच्यामध्ये त्यांचं काम केलेलं आहे, त्यांच्याविषयी मी आधीचे काही व्हिडिओ केलेले आहेत. फुलं येणारी झाडं ज्यावेळेला तयार झाली ह्या जीवसृष्टीमध्ये, ह्या पृथ्वीवरती, त्याच्या आधीची पायरी ची जी काही वनस्पती होत्या त्यापैकी एक मॉस, ह्याच्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार. साधारणपणे चारशे मिलियन वर्षापूर्वीपासून हे ह्या पृथ्वीतलावरती आहे. मॉसेस जी असतात त्याचं जे रिप्रोडक्शन असतं ते फुलांद्वारे होत नाही, फंगसमध्ये स्पोर फॉर्मेशन जसं बघितलं जातं तसंच स्पोर फॉर्मेशन हे मॉसेसमध्ये होतं. पावसाळ्यामध्ये बऱ्याच बऱ्याच जणांनी खडकावरती, भिंतीवरती, नंतर जमिनीवरती अशी मॉसेसची खूप मोठी मोठी अशी कार्पेट्स बघितली असतील. हिरव्या रंगाची अतिशय सुंदर अशी मऊ मऊ अशी कार्पेटसारखं तयार करतात आणि खूप मोठ्या प्रमाणावरती ही कार्पेट्स पसरलेली असतात. मॉसेसचं वैशिष्ट्य असं आहे की मॉस ही वनस्पती जरी असली तरी तिला मुळं नसतात. त्याला फिलॅमेंट्स असतात की जी एखाद्या सरफेसवरती त्याला अँकर करू शकेल, पण ती फिलॅमेंट्स असतात ती मुळांचं काम करत नाहीत. आणि मुळांचं महत्त्वाचं, विशेष महत्त्वाचं काम म्हणजे असं आहे की जमिनीतून त्याला पाहिजे ते न्यूट्रिशन ते घेऊ शकतं, पाणी घेऊ शकतं. मॉसेसला मुळं नसल्यामुळे ते ते काम जमिनीतनं होऊ शकत नाही. तर मॉसचं वैशिष्ट्य असं आहे की ते पानांमधून त्याचं जे काही शरीर आहे त्याच्यामधून डायरेक्टली हवेतून ते पाणी आणि बाकीचं न्यूट्रिशन ॲब्झॉर्ब करू शकतं. अशा ह्या मॉसच्या क्वालिटीमुळे मॉसचा प्रॉब्लेम असा होतो की ते पोल्युशन त्याला चालत नाही. जेव्हा खूप कमी पोल्युशन असतं त्याच वेळेला ते मॉस तिथे दिसतं. पावसाळ्यामध्ये जे हवेतलं जे काही ह्युमिडिटी असते आणि ते जे पोल्युशन असतं ते थोडंसं कमी होतं आणि तेव्हा त्याच्या त्यावेळेला त्याच्यामुळे आपल्याकडे इथे मॉस दिसतं. पण अदरवाईज मॉसेस जी असतात ही रेन फॉरेस्टमध्ये, जंगलांमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आढळून येतात. हे झाड जे आहे ह्याच्यावरती हे जे मॉस आलेलं आहे, हे मॉस असतं ते शेड लिव्हिंग असतं, त्याला फार सूर्यप्रकाश आवडत नाही, कारण सूर्यप्रकाशामुळे काय होतं की ह्युमिडिटी निघून जाते आणि ह्युमिडिटी निघून गेली की त्याला ते आवडत नाही. पानं सतत ब्रिदिंग करत असतात आणि त्याच्यामुळे ते ते झाडांवरती वगैरे चढतं. मॉस असतं हे सुपर ॲब्झॉर्बंट असतं, म्हणजे त्याच्या त्याच्या मासपेक्षा त्याच्या शरीरामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी साठवून ठेवू शकतं. ऑर्किड लावण्यासाठी किंवा अशी काही झाडं लावण्यासाठी वगैरे सुद्धा मॉसेसचा वापर केला जातो, कारण ते खूप ॲब्झॉर्बंट आहे आणि त्याच्यामध्ये ते पाणी भरपूर काळ टिकवून ठेवू शकतं. बऱ्याच वेळेला मॉस आणि शेवाळं ह्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ शकतं, पण शेवाळं आणि मॉस हे पूर्णपणे दोन वेगवेगळ्या वनस्पती आहेत. मॉस जे आहे हे ह्याला ह्युमिड वातावरण जरी लागत असलं, अतिशय आर्द्रतायुक्त वातावरण जरी लागत असलं तरीसुद्धा ते पूर्णपणे पाण्याच्या आत जगू शकत नाही. इथे जे हे दिसतंय हे सगळं धागे धागे असलेलं हे सगळं शेवाळ आहे. हे पूर्ण पाण्यामध्ये वाढतं. जमिनीवरती सुद्धा ते वाढू शकतं. खूप ओलसर ओलसर जिथे जमीन असते तिथे सुद्धा ते वाढू शकतं. तर पण मॉस जे असतं त्याला एवढं पूर्ण पाण्यामध्ये नाही वाढता येत. मॉसेस जी असतात ती खूप वेगवेगळ्या प्रकारची असतात. तर ह्या इथे एवढ्या एका फ्रेममध्ये दोन प्रकारचे मॉसेस दिसतात. हे एक प्रकारचं मॉसच आहे. याची प्रत्येकाची नावं आहेत पण ती मला नक्की माहीत नाही. आणि हे जे दुसरं जे आहे हे सुद्धा मॉसच आहे. छोटी छोटी असतात आणि अतिशय छान ब्राईट ग्रीन कलरची असतात आणि असं जमिनीवरती एक पूर्णपणे असं एक कार्पेटसारखं तयार करण्याचं काम ते करतात. ह्याला लिव्हर वॉर्ट म्हणतात आणि ते सुद्धा एक प्रकारचं ब्रायोफाईट आहे. म्हणजे जे मॉसेस असतात, मॉसेससुद्धा एक प्रकारचे ब्रायोफाईट आहेत आणि हे सुद्धा ब्रायोफाईटच आहे. मॉसच्यापेक्षा वेगळेपणा ह्याच्यामध्ये असं आहे की ह्याच्या ह्याची जी पानं असतात ती अशी रिबनसारखी असतात आणि अशी फ्लॅट असतात, चपटी पानं असतात. आणि ह्याच्या बाजूला जे दिसतंय हे सगळं जे कार्पेट तयार केलेलं आहे हे सगळं मॉसचं कार्पेट आहे. मॉस ही अशी एक वनस्पतीविषयी मी आज सांगितलं की जी अतिशय मायन्यूट, अतिशय छोटी, पण तिच्या एकत्र येण्यामुळे, तिच्या एकीमुळे ती खूप मोठा डिफरन्स करू शकते, खूप मोठा परिणाम करू शकते. मॉसनी सुरुवातीला अतिशय सुरुवातीची वनस्पतींची आयुष्य खूप सोपं केलेलं आहे. तर आपल्याला दुसऱ्यांचं आयुष्य जर सोपं करायचं असेल तर आपल्याला फार मोठा असण्याची गरज नाही. अतिशय छोटं, अतिशय लहान राहूनसुद्धा आपण ते काम अगदी सहज करू शकतो.